यांचा गट नंबर 134 हा रस्ता खुला करण्यासाठी त्यांनी कोर्टातून ऑर्डर आणलेली आहे आणि त्याचा चोख बंदोबस्त म्हणून या ठिकाणी कर्तव्यदक्ष मनोज गायकवाड साहेब व नंदू जाधव साहेब यांच्या समेत सर्कल अधिकारी ढाणे साहेब, त्याचप्रमाणे मदतनीस अंकुश जाधव हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रतिवादी आणि वादी हे दोन्हीही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण हा रस्ता खुला अतिशय सुंदर आणि सुसज्ज मार्गाने कर्तव्यदक्ष मनोज जाधव गायकवाड साहेबांनी, मनोज गायकवाड साहेबांनी केलेला आहे. पाहूया गायकवाड साहेबांची प्रतिक्रिया. या ठिकाणी सर्कल अधिकारी ढाणे साहेब आपल्याला काय म्हणतात ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माननीय दिवाणी न्यायालय इंदापूर यांच्याकडील आदेशाप्रमाणे तात्पुरत्या स्वरूपात अडथळा दूर करण्याचे आदेश झालेले आहेत. त्याप्रमाणे अंतिम निकाल लागेपर्यंत या रस्ता, सदरचा रस्ता वादी यांना खुला करून देण्यात आला.
या ठिकाणी वादी सुद्धा उपस्थित आहेत. त्या वादी तानाजी देवकर यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. बोला.
ह्या साहेबांनी, ढाणे साहेबांनी, अगर त्या गायकवाड साहेबांनी सहकार्य केला, रस्ता खुला करून दिलेला आहे आम्हाला.
या ठिकाणी
आदेशाप्रमाणे देवकर यांना सदरचा रस्ता खुला करून दिलेला आहे.
या ठिकाणी प्रतिवादी सुद्धा उपस्थित आहेत. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं मनोज गायकवाड साहेबांनी मन परिवर्तन केलेलं आहे. पाहूया प्रतिवादी यांची प्रतिक्रिया.
काय रस्ता खुला केला, काय अडचण नाही आमची.
रस्ता खुला केलेला आहे, पण आम्हाला अडचण, आमचं वाहन हे रस्त्यावर असताना त्यांनी इथनं म्हणजे थांबलं पाहिजे.
आम्हाला बी अडचण येऊ नये काय.
दुसरी गोष्ट, आमचा खर्च त्यांनी रस्त्याचा दिला पाहिजे.
या ठिकाणी अतिशय सुंदर असं कर्तव्यदक्ष मनोज गायकवाड साहेबांनी व सर्कल अधिकारी यांनी, त्याचप्रमाणे कोतवाल सगळ्यांच्या समेत हा रस्ता खुला केलेला आहे. ओके, धन्यवाद. MK न्यूजने केलेला वार्तालाप.
ते बरं सगळं.
हा, खाली कुठपर्यंत?